नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपल्या पक्षाला जवळजवळ बावीस दिवस झाले आणि आपला बावीस दिवसाचा पक्षी मित्रांनो कावेरी. तर बावीसाव्या दिवशी याचं वजन जवळजवळ दोनशे ग्रॅमच्या आसपास झालं मित्रांनो, दोनशे सव्वा दोनशे. तर ही आपल्याकडं साडेतीनशे मादी आहे मित्रांनो कावेरीची आणि आता याची विक्री चालू झालेली मित्रांनो. याचे तिन्ही लसीकरण पूर्ण झालेत. जर कोणाला जर मादी पाहिजे असेल तर विक्री चालू आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, ही मादी अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम टॉप क्वालिटीची आहे आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी जरूर फोन करून यावं मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे, म्हणजेच सेफमध्ये पिल्लं घरापर्यंत पोहोचवतील. तर पहा मित्रांनो, यांचे लसीकरणाचे पूर्ण डोस झालेले आहेत. त्यांना आपण लासोटा, नंतर गंभोरा आणि नंतर पुन्हा लासोटा दिलेला आहे पाण्यातून आणि एकदा आपण इंजेक्शन पण केलं आहे त्यांना. तर एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो कावेरीची. तर यामध्ये वीस पंचवीस नर पण आहे मित्रांनो. तर पहा, ज्यांना आवड आहे, सवड आहे, ज्यांना छंद आहे अशांनी जरूर संपर्क करावा आणि आजच आपली मादी बुकिंग करून घेऊन जा मित्रांनो. तर दुसरा एक लॉट आहे आपल्याकडं, मिक्स पिल्लांचा आहे तो, चारशे पक्ष्यांचा लॉट आहे. तो मिक्स आहे, नर आणि मादी कावेरीचीच आहे. त्याच्यामध्ये दोनशे नर आणि दोनशे मादी आहे मिक्स. तर तो सात दिवसांनी लहान आहे याच्यापेक्षा, म्हणजे हा बावीस दिवसाचा आहे तर तो पंधरा दिवसाचा आहे मित्रांनो. त्याचीसुद्धा विक्री आपण चालू करणार आहोत एक आठ दिवसानंतर. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि आपण पाहू शकता एकदम सकाळ सकाळ नऊ वाजता व्हिडिओ काढला आपण, टॉप क्वालिटीची मादी आहे. चला तर मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.